नाही, एक लक्षात घ्या, हे का घडलं तुम्ही एक लक्षात घ्या, एका दिवसात काय होत नाही, कळालं? म्हणजे ठीक आहे, समजा आता शेजारी हा उभा आहे, हा जो ओरडला तर हा का ओरडला त्याच्यामुळं मुळात गेलं पाहिजे ना, कारण की मी शेजारी उभा, मी याला चिमटा काढला म्हणून हा ओरडला, तर काय त्याला काय म्हणजे त्याला काय कळत नाही का, म्हणजे काय उगीच कोणी पण ओरडत बसतं. त्याचप्रमाणे मंडल आयोग ज्यावेळेस त्यावेळेस जे पद त्यावेळेसचे जे राज्यकर्ते होते महाराष्ट्रातले, जे ज्येष्ठ होते, त्यांनी त्यावेळेस हा प्रश्न जर सोडवला असता तर आज हा विषय उपलब्ध म्हणजे उद्भवला नसता.
मोबाईल सगळ्यात चालतोय.
आज अनेक वर्षापासून लोकांच्या ज्या भावना आहेत, म्हणजे थोडक्यात मंडल आयोगाने त्याची जे हे केलं म्हणजे इकॉनॉमिकली बॅकवर्ड क्लास, म्हणजे ते तुम्ही त्यांनी जर त्यावेळेस ते लागू केलं असतं प्रत्येक कुठलेही, आता मी जात शिवाजी महाराजांचा आदर्श मानतो, मी जातपात अजिबात मानत नाही, मी मनुष्य हा धर्म मानतो आणि त्या परंपरेने इतर लोक म्हणण्यापेक्षा त्या काळात हा जर महाराजांचा विचार त्यांनी आचरणात आणला असता आणि इकॉनॉमिकली बॅकवर्ड म्हणजे सगळ्या जेवढ्या काही मागा म्हणजे जे मागास आर्थिकदृष्ट्या जो जे मागास वर्ग आहे कुठल्याही जातीतला असो, त्या सर्वांना सवलती दिल्या असत्या तर हा विषय उपलब्ध झाला ना, म्हणजे उद्भवला नसता. त्यावेळेस त्याचं डेफिनेशन असं केलं की इकॉनॉमिकली बॅकवर्ड क्लास म्हणजे बॅकवर्ड क्लाससाठी ते लागू होतं. आणि मी त्या काळात मला अजून आठवतं, मी दिल्लीमध्ये होतो आणि भर रस्त्यावरती प्रो आणि अँटी मंडल जे म्हणजे प्रोटेस्ट करत होते, एवढ्या तलवारी घेऊन आणि एवढं जाळपोळ एवढं झालं. आणि तुम्ही जर मागं तुमच्याकडे आता प्रेसमध्ये तुम्ही सर्व प्रेसमध्ये आहात, मागच्या ज्या जुन्या जर तुम्ही
तोडगा नक्कीच निघाल. मी परवा दिवशी पण गांधी मैदानाच्या सभेमध्ये माझं जे मत आहे किंवा एक मला जे आरक्षणाबद्दल पक्षाची जी आमची भारतीय जनता पार्टीचं किंवा देवेंद्र फडणवीसांचं जे आहे ते मी तिथं थोडक्यात हे केलं होतं की मराठा समाजाला आरक्षण देण्याबाबतीत भारतीय जनता पार्टी आणि आमचे नेते देवेंद्रजी फडणवीस हे म्हणजे काय म्हणायचं फार सिरियस आहेत, म्हणजे प्रामाणिकपणे प्रयत्न करतात. यापूर्वी त्यांनीच आरक्षण दिलं होतं, ही वस्तुस्थिती ही कुणी किती जरी काही म्हटलं तरी नाकारू शकणार नाही. त्यांनी ते आरक्षण हायकोर्टामध्ये टिकवलं हे सुद्धा तेवढंच खरं आहे. आणि उद्धव ठाकरेंचं सरकार आलं ज्या वेळेला या कमिटीचे अध्यक्ष अशोक चव्हाण झाले, हे त्याच्यानंतर हे सुप्रीम कोर्टामध्ये आरक्षण उडालं. आता हे आरक्षण का तिथं उडालं सुप्रीम कोर्टामध्ये? मग म्हणावं तसं लक्ष दिलं गेलं नाही का, किंवा तेवढे सिरियसनेस तिथं घेतला गेला नाही का? हा विषय माहिती घेण्याचा आहे किंवा संशोधनाचा आहे. आणि म्हणून आज सुद्धा आमची भूमिका सरकारची, आमचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, देवेंद्रजींची भूमिका स्पष्ट आहे की मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे.
आरक्षण मिळालं पाहिजे हे नक्की आहे, मात्र आता इतक्या टप्प्यावरती आलेलं आहे की मुंबई सारखं शहर हे विस्कळीत होण्याच्या मार्गावर आहे.
नाही होईल ना. हे बघा, नाही, क्युरेटिव्ह पिटिशन दाखल होत नव्हती, आज क्युरेटिव्ह पिटिशन सुप्रीम कोर्टात दाखल करून घेतली आहे, त्याची तारीख आहे. ओबीसीचे जे काय म्हणायचं कुणबीचे जे नोंदी सापडायला लागले त्याच्याबद्दल सरकार नाही घेते. आणि याच्यामध्ये ओबीसी समाजाला कुठेही, मला एक खात्री आहे की कुठल्याही ओबीसी समाजाला धक्का न लावता आरक्षणाला देवेंद्र फडणवीस नक्की मराठा समाजाला आरक्षण देतील.
पण महाराज, जरांगे पाटील जायच्या बाबतीत ठाम आहेत
राज्य सरकार पावलं उचलत आहे, मात्र ते त्यांच्या जागेच्या
नाही बघा,
त्यांनी, पण त्यांना तुम्ही काय आवाहन करा?
नाही, त्यांनी जरांगे पाटलांनी महाराष्ट्रामध्ये हा आरक्षणाचा प्रश्न जो आहे हा म्हणजे त्यांनी खरं म्हणजे रान उठवलं पेटवलं ही वस्तुस्थिती आहे. आता आंदोलनाचे किंवा त्यांची जी भूमिका आहे ती भूमिका आरक्षण मिळवण्यासाठी जे काही करणं गरजेचं आहे ही त्यांची भूमिका आहे. आणि त्यांना जे आहे म्हणजे त्यांच्या आरक्षणाच्या याला आमचा सगळ्यांचा मराठा समाज म्हणून पाठिंबाच आहे. पण मला खात्री आहे की त्यांना फार आंदोलनाच्या ह्याच्यामध्ये पडायला लागेल अशी काय सरकार हे बघणार नाही. नक्कीच योग्य निर्णय सरकारच्या माध्यमातून आरक्षणाचा होईल.
महाराष्ट्रात शेतकऱ्यांसंदर्भात एक विषय आहे.